खंडा मंडे संडे धनावडेला मणिमल्ल मर्दोने तो शंकर बेवळा रे रे कंकर बाजे सोन्यांच्या माळा. जय देव जय देव रैशो मल्हारी हो राजा मल्हारी, वारे दुर्जन वारे तारे सज्जन तारे अंधका पारे. जय देव जय देव सुरवार परिवार मजलागे देवा, नाना नामे गायन हे तुम जय देवा. अगडे गुण गावया वाचते देवा, बरिबर लागे ते नर भावन सेवा. जय देव जय देव रैशो मल्हारी हो राजा मल्हारी, वारे दुर्जन वारे तारे सज्जन तारे अंधका पारे. जय देव जय देव रघुवीर नाम स्मरणे शंकर देवाला, तो हा मल्हारचा अवतार झाला. या लागे आवडे भावे भरणेला हो भक्ते भरणेला, रामे राम नाथा जीव.
चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता जे छोट्या क्लिपवरून तुम्हाला कळालं असेलच की मी काल कुठे होती. काल रविवार होता. काल रविवार असल्यामुळे आम्ही जेजुरी गडावरती जेजूरच्या खंडोबा हा आमचं कुलदैवत आहे आमच्या कुटुंबाचे. माझ्या सासरचं जे कुलदैवत आहे ते जेजुरीचा खंडोबा आहे आणि माझ्या माहेरचा जो आहे तो नळदुर्गचा खंडोबा आहे, त्याच्यामुळे वेगळे आहे. पण दरवर्षी मी, माझी मिस्टर, माझी मुलगी आम्ही तिघही जण दरवर्षी मागच्याही वर्षी गेलो होतो आणि यावर्षी सुद्धा नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच आम्ही आमच्या कुलदेवी कुलदेवांचा मान सन्मान हा करत असतोच. तर मी प्रत्येक वेळी तुम्हाला सांगत असतेच किंवा प्रत्येक वेळी मग सांगते की आपल्या कुलदेवी कुलदेवांचा मान सन्मान आपल्या हातून झालाच पाहिजे. आपल्या प्रत्येक कुटुंबाला घेऊन, प्रत्येकांना घेऊन आपण आपल्या कुलदेवी कुलदेवतांच्या मूळ स्थानावर जाऊन तिथली ऊर्जा घेऊन घरी यायचं असतं, त्यांचा तिथे मान सन्मान करत असतो, नैवेद्य दाखवायचा असतो, अलंकार अर्पण करायचे असतात. या गोष्टी मी प्रत्येक व्हिडिओ सांगितलेल्या आहे. मी ह्या ज्या गोष्टी तुम्हाला सांगते ते आम्ही स्वतः सुद्धा करतो आणि ते त्याच्यातून जो अनुभव येतो तो तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो आणि तिथे कुठेतरी तुम्हाला मदत होईल की नाही आपली कुलदेवी आपले कुलदैवत कोण आहे ते ओळखण्यास मदत होत असते आमच्या व्हिडिओद्वारे. त्याचबरोबर आम्हाला जे अनुभव येतात ते तुमच्यापर्यंत पोहोचवते. आणि आज मी तुम्हाला असाच एक अनुभव शेअर करणार आहे. असा म्हणजे ज्वलंत नाही म्हणणार, एक म्हणजे स्वामी महाराजांनी आम्हाला एक संकेत दिला. म्हणजे दरवर्षी आम्ही नवीन नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच कुलदेवी कुलदेवतांचा मान सन्मान करत असतो. आम्हाला तुळजापूरची देवी जी आहे तुळजाभवानी आमची कुलदेवी आहे आणि जेजुरीचा खंडोबा जो आहे तो आमचा कुलदैवत आहे ते. तर आम्ही काल त्यांचा मान सन्मान करायला गेलो. याच्या मागे काहीतरी स्टोरी आहे आणि त्या स्टोरीमध्येच मी तुम्हाला सांगणार. स्टोरी म्हणजे अशी काही मी कथा नाही सांगणार आहे, पण एक छोट शॉर्टमध्ये सांगणार आहे. त्या ह्याच्यामध्येच तुम्हाला सांगणार की स्वामी महाराजांनी कशी दिव्य अनुभूती दिली आम्हाला, कसं म्हणजे आम्हाला म्हणजे गोष्टी सुचवल्या आणि कसा आमचा मानसन्मान घडून आला. आणि मानसन्मान साधा सुद्धा नाही मानसन्मान झाला तो आमच्या हातून, एक अशा प्रकारे मानसन्मान झाला की आम्ही कधी अपेक्षा सुद्धा केली नव्हती. हां, माझी इच्छा होती की मागच्या वर्षी ज्यावेळेस मी मानसन्मानाला गेली होती त्यावेळेस आम्हाला म्हणजे जो मानसन्मान आहे तो संध्याकाळी रात्रीच्या वेळेस भेटला होता. पण तसं आम्हाला यावेळेस म्हणजे माझी इच्छा होती की मागच्या वर्षी जो मानसन्मान झाला त्याच्यापेक्षा खूप चांगल्या म्हणजे चांगल्या पटीने, जास्त पटीने या वर्षीचा मानसन्मान व्हावा अशी माझी खूप मनापासून इच्छा होती. तर आजची मी पूर्ण तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये त्याबद्दलच माहिती सांगणार आहे की मान सन्मान करत असताना कुलदैवत खंडोबारायांचा मान सन्मान करत असताना आम्हाला स्वामी महाराजांनी काय संकेत दिला, काय प्रचिती दिली आणि त्यानंतर आमचा मान सन्मान कसा घडून आला तो आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर करणार आहे. नक्कीच मी सांगेल की हा जर आज कुठे सेवा नाही, उपाय नाही आहे, पण या माझ्या व्हिडिओद्वारे, माझ्या या आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला जर कुठेतरी वाटलं आणि कुठेतरी थोडी जरी माहिती मिळाली की आपल्या कुलदेवतांचा मान सन्मान का करायला हवा, काय साहित्य घेऊन जायला हवं, त्या गोष्टी जरी कळाल्या ना तुम्हाला आणि मला जो अनुभव आला त्या अनुभवातून तुम्हाला सुद्धा काही शिकायला मिळालं किंवा तुम्हाला पण असे संकेत मिळत असतील तर नक्कीच ते संकेत तुम्ही ना सिरियसली घ्या आणि त्याच्याद्वारेच तुम्ही असं समजा की आपलं कुठेतरी काहीतरी चुकतंय. तेच माझ्या बाबतीत घडलं आहे, तेच मी तुम्हाला थोडक्यात आज शेअर करणार. तात्पर्य असं आहे की बा मागच्या वर्षी आम्ही मानसन्मान करायला गेलो होतो, तर मागच्या वर्षी आमचा मानसन्मान हा मार्च महिन्यात झाला होता. मार्च महिन्यामध्ये झाला होता, म्हणजे थोडं नवीन वर्षाच्या 2 महिने उलटून गेले, ते जानेवारी, फेब्रुवारी, मार्च महिन्यात आम्ही मानसन्मान करायला गेलो होतो लास्ट इयर. पण या वर्षी आम्हाला म्हणजे 2024ला आम्ही म्हणजे 2023च्या डिसेंबरमध्येच ठरवलं होतं की बा 2024चं नवीन वर्ष उजाडलं की आम्ही जानेवारी महिन्यातच मानसन्मान करायला जाणार, कारण की जास्त लेट नको करायला. सुरुवातीला जानेवारी महिन्यातच जर मानसन्मान झाला तर वर्षभर आपल्याला म्हणजे व्यवस्थित खूप छान जाईल आपलं वर्ष आणि कुलदेवी कुलदेवतांचा पण आशीर्वाद आपल्या सोबत राहील, आपल्या कुटुंबासोबत राहील, असं आमचं म्हणणं होतं. आणि आम्ही ठरवलंच होतं की जानेवारी महिन्यातच जायचं मानसन्मान करायला, आधी जेजुरीच्या खंडोबारायांचं मानसन्मान करायचं आणि मग तुळजाभवानीचं, असं ठरलं होतं आमचं. पण काय झालं काय माहिती, जानेवारी महिना उलटत गेला, म्हणजे पूर्ण संपून गेला जानेवारी महिना. पण आमची इच्छा होती की बा मानसन्मान करायला जायचंय जायचंय जायचंय, पण योग येत नव्हता. म्हणून आपण कुठलीही गोष्ट योग आल्याशिवाय होत नाही, त्या बाबतीत तसंच आमचं घडलं किंवा योग येतच नव्हता. जानेवारी महिना पूर्ण संपत आला. मी रोज म्हणायची की बा आपला कधी योग येणार हो, म्हणजे मिस्टरांना मी बोलायची अशी की कधी योग येणार आपला, आपलं कधी जेजुरी तर खूप जवळ आहे पुण्यापासून, मग कसं काय आपला योग येत नाही आहे का, पण आपला म्हणजे असं म्हणजे सगळ्या गोष्टी जुळून काय येत नाहीत की आपण मानसन्मान करायला जायला हवं जेजुरी गडावरती. तर ह्या गोष्टी घडतच नव्हत्या. आणि अचानक काय झालं की बा आता मग थोडे म्हणजे काल परवा म्हणजे वाटतं शुक्रवारी का शनिवारी, गुरुवार शुक्रवारचं काहीतरी मिस्टर म्हटले की आपण बघूयात जेजुरीला जाऊयात आपण या वीकमध्ये जर आपलं, पण तिथे कसं असतं मान सन्मान करणं म्हणजे काय, अभिषेक करणं. मी सर्वप्रथम सांगते की मान सन्मान करणं म्हणजे फक्त जाऊन दर्शन घेऊन येणे लांबून हा मान सन्मान नाही आहे. तिथे गाभाऱ्यात, मूळ गाभाऱ्यात जाऊन तिथे जी मूर्ती आहे किंवा ते पिंड जे आहे जे स्वतःहून उद्भवलेले आहेत त्या गाभाऱ्यामध्ये खंडोबा म्हणजे खंडोबाच्या समोर जेजुरी गडावरती त्या पिंडांना अभिषेक घालणे, त्यांना आपण वस्त्र म्हणजे जे काही आपण वस्त्र म्हणतो ना, जे त्यांना ते वस्त्र अर्पण करणे म्हणजे धोतर, उपरणं, पिवळे वस्त्र हे त्यांना अर्पण करणे खंडोबारायांना, जे बाणू आणि म्हाळसा देवींची तिथे ओटी भरणे, साडी अर्पण करणे, खणा नारळाने ओटी भरणे, नैवेद्य दाखवणे, या सगळ्या गोष्टी झाल्या आपल्या हातून तरच तो मान सन्मान झाला असं गृहीत धरलं जातं. फक्त लांबून दर्शन घेऊन आलो आहे ह्याला मान सन्मान म्हणत नाही. ही गोष्ट तुम्हाला क्लिअर झाली असेल. तर आम्ही मान सन्मान करायचं म्हटल्यावरती तिथे आमचे म्हणजे जेजुरी गडावरती आपले स्वामी समर्थ मार्गातीलच एक सेवेकरी दादा आहेत, जे वंशज आहेत तिथले, म्हणजे खंडोबांच्या तिथले जेजुरी गडावरचे तिथले वंशज आहेत. म्हणजे जेजुरी गडावरती असे चारच कुटुंब आहेत ज्यांना तिथे फक्त मान आहे, तिथे अभिषेक आणि करण्याचा 4 टाइम जो अभिषेक होतो जेजुरी गडावरती त्या पिंडीवरती तिथे, आणि मूर्तीला वगैरे हात लावणं सगळा जो आहे तो फक्त त्या 4 कुटुंबांनाच तिथे म्हणजे दिलेला आहे किंवा तुम्हीच मान सन्मान म्हणजे जे काही अभिषेक आहेत सगळ्यांचे ते अभिषेक किंवा ते पिंडीला हात लावणे सगळ्या गोष्टी त्या 4 कुटुंबातील व्यक्तीच करू शकतात आणि त्यांचा नैवेद्य तिथे असतो. तर आणि आरती करायचा मान सुद्धा तिथे त्यांनाच असतो. तर अशा प्रकारे तिथे 4 कुटुंब आहेत, त्यातलेच एक कुटुंब म्हणून आहेत, मी त्यांचं नाव सांगेन तुम्हाला, आगलावे म्हणून ते काका आहेत आणि त्यांच्याकडून आम्ही मागच्या वर्षी पण मान सन्मान करून घेतला होता. आणि ते स्वामी समर्थ मार्गातीलच आपले सेवेकरी दादा असल्यामुळे ते स्वामींची पण सेवा करतात, स्वामींना सुद्धा मानतात. तर आम्ही त्यांना सांगितलं की आम्हाला मानसन्मान करायचा, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर घेतला आणि त्यांना मानसन्मान करायचं म्हणून सांगितलं. तर मागच्या वर्षीसारखंच त्यांनी यावर्षी सुद्धा सांगितलं की तिथे आधी बुकिंग करावी लागते, म्हणजे तिथे नंबर लावावा लागतो त्या, कारण की भरपूर अभिषेक माणसं तिथे असतात, 4 टाईम अभिषेक असतो आणि 4 टाईमला फुल तिथे गर्दी असते अभिषेकासाठी आणि जास्त लोक ते घेऊ शकत नाही, कारण की एक एक घंट्याचा तो अभिषेक असतो, 4 टायमाचा एक एक घंट्याचा तो टाईम पिरियड असतो, त्या टाईम पिरियडमध्ये तो अभिषेक झाला पाहिजे आणि तिथे आपला नंबर लागला पाहिजे. पण तो नंबर म्हणजे असं गुरुवार शुक्रवारी मिस्टरांनी त्यांना फोन केला की आम्हाला अभिषेक करायचा आहे, मान सन्मान करायचा, तर आम्हाला येणं आम्ही येऊ शकतो का? शनिवारी खरं तर जायची इच्छा होती मला, शनिवारी गेलं तर कसं होईल, माझ्या रविवारी आपण आलं की आपण जो उद्यापन करू शकू, आपण जे मान सन्मान करून आलो आहे, मुलं जेवू घालणे असेल किंवा तळी भरणं असेल आपण रविवारी करू शकू. अशा प्रकारे आम्ही शनिवारी जायचं आमची इच्छा होती. आम्ही त्यांना फोन केला की दादा आम्हाला शनिवारचं भेटू शकेल का, नंबर लागू शकेल का आम्हाला अभिषेकाला मान सन्मान करण्यासाठी. तर दादा म्हटले की मी सांगतो तुम्हाला शुक्रवारी संध्याकाळपर्यंत. पण दादांचा काही फोन नाही आला. मग आम्ही अपेक्षा सोडून दिली की आपल्या शनिवारी काय तर मानसन्मान नाही होणार, ठीक आहे म्हटलं जाऊ देत. मग आम्ही शनिवारी सकाळी उठले, मिस्टरांना सुट्टी होती, सॅटर्डे संडे, मुलीला पण सुट्टी होती. तर अशाच प्रकारे मी देवपूजा करत होती सकाळी सकाळी आणि देवपूजा करत असताना सहज माझं लक्ष गेलं की हे जे टाक आहेत, म्हणजे इथे देवीचं टाक आहे तुळजाभवानीचा, इथे खंडोबारायांचा टाक आहे आणि इथं भैरवनाथाचा टाक आहे. तर हे जे टाक आहेत, मी माझ्या तिन्ही टाकांकडे त्यांना आंघोळ घालताना म्हणजे त्यांना पूजा करताना लक्ष गेलं तर कुठे कुठेतरी ते चांदीचा जो पत्रा आहे तो निघाला होता. म्हणजे इतके दिवस लक्ष एवढं नव्हतं, बारीक बारीक होतं, कुठेतरी निघते असं मला जाणीव होती, पण खूप निघाला होता. काल माझ्या म्हणजे शनिवार लक्षात आलं पूजा करताना आणि मी सहज मिस्टरांना बोलवलं आणि मिस्टरांना सांगितलं की अहो बघा म्हटलं हे टाक असे थोडे थोडेफार निघाले, त्याचे म्हणजे एक भंगल्या प्रकारे झाले होतं, भंग झाल्यासारखं म्हणतो ना आपण त्याला, थोडंफार त्याचं निघालं होतं पत्रा वगैरे. तर म्हटलं अशी टाक ठेवू नये असं आपण सगळ्यांना सांगतो, तर मग आपल्याच देव्हाऱ्यात अशी टाक नको असायला हवी, त्यांनी दोष लागू शकतात असं मिस्टरांना सांगितलं मी. आणि मिस्टर म्हटलं की ठीक आहे आपण काय करू, आपण आज दुपारी जाऊन आपण टाक बदलून घेऊयात आणि नवीन टाक करून आणतो, असं फक्त मिस्टर बोलले मिस्टर. आणि मला वाटतं एक मिस्टरांना सोबत चर्चा माझी एक 10-10:30 पर्यंत झाली असेल चर्चा या बाबतीत. आणि एक घंटाभरामध्येच जे आगलावे काका होते, जे जिथे म्हणजे त्यांच्या हाताने आमचा मानसन्मान तिथे होणार होता, अभिषेक होणार होता, त्यांचा बरोबर ठीक 12-12:30 फोन आला आम्हाला, स्वतःहून फोन आला त्यांचा की तुम्ही रविवारी म्हणजेच तुम्ही रविवारी येऊ शकता, तुम्ही रविवारी या, मी तुमचा बरोबर 12 वाजताचा अभिषेकाचा टायमिंग फिक्स केलेला आहे दुपारी. म्हणजे हा जो म्हणजे अनुभव होता ना, अक्षरशः अंगावर शहारे येतात अक्षरशः. म्हणजे मी तुम्हाला याच्यातून तुम्हाला सांगेल की तुम्ही म्हणाल की ह्याच्यात काय झालं असं, मी म्हणजे मला हे अनुभव फक्त मलाच कळाला असं वाटतंय मला, की कारण की कसं आहे, कारण की माझं लक्ष जाणं की त्या टाकांकडे, आणि त्या टाकांमध्ये कुठेतरी तरी महिनाभर झालं त्याचं थोडं थोडं निघत होतं. आम्ही म्हटलं करू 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 म्हणून चाललं, ताटकळत चाललं होतं की करता येईल करता येईल म्हणून पेंडिंग होत होतं. पण मी काल मिस्टरांना बोलेन, शनिवारी मिस्टरांना बोलेन, शनिवारी मिस्टर म्हटले की नाही आपण लगेच दुपारी जाऊन टाक करून आणू, फक्त एवढंच बोलले. आणि आमचा तिकडे जेजुरी गडावरून फोन आला की बा ताई दादा तुमचा मानसन्मानाला नंबर लागलेला आहे, तुम्ही रविवारी दुपारी बरोबर 12 वाजता इथे या म्हणून मानसन्मान करायला, अभिषेक करायला. म्हणजे जी महिनाभर गोष्ट पेंडिंग होती, जी महिनाभर गोष्टी योग येतच नव्हता, घडतच नव्हता, त्याचं कारण मला तिथं उमगलं. म्हणजे काय कारण होतं की माझ्या घरातले स्वतः खंडोबांचा, तुळजापूर देवीचा किंवा जे भैरवनाथाचा टाक आहे ते छोटे छोटे जे भंगले होते तो दोष नव्हता. त्या दोषामुळेच माझं जे काम म्हणजे अभिषेकाचं जे इच्छा होती खंडोबा म्हणजे कुलदेवताचा जो अभिषेक जानेवारी महिन्यात सुरुवातीला करायची इच्छा होती, तो म्हणजे ती इच्छा पूर्ण होतच नव्हती माझी. मी तरी म्हणायचे स्वामींना, प्रार्थना करायची दिवा लावताना, कधी पूजा करताना की बा स्वामी महाराज कधी योग येणार, कधी जेजुरी गडावर जायला भेटणार. खंडोबारांना सुद्धा प्रार्थना करायची जय जयकार करताना की बा खंडोबाराया लवकरात लवकर जेजुरी गडावरती आम्हाला बोलवा, मान सन्मान करायला, आमचा योग आणा तुम्ही लवकरात लवकर असं म्हणायचे. पण कारण काय आहे, कुठं पेंडिंग पडतं काहीच कळत नव्हतं. पण नंतर ज्यावेळेस माझे शनिवारी खरंच खडबडून डोळे जागे झाले की नाही, कुठेतरी आपल्या पूजा करण्यामध्ये आपल्या देवारातल्या देवांना कुठेतरी आपण म्हणतो की एक मूर्ती समजतो, मूर्ती नाही, त्याच्यामध्ये आपण ज्यावेळेस प्राण प्रतिष्ठापना करतो त्याच्यामध्ये त्यांच्यात प्राण उतरलेले असतात आणि तिथे कुठेतरी दोष लागलेले असतात, ते आपल्या हातून कुठेतरी निघालेलं असतं, काहीतरी झालेलं असतं, त्याच्यामुळे आपली कुठलीही कामं अडत, म्हणजे प्रत्येक कामं अडतात, प्रत्येक कामामध्ये अडथळा येतो. हे मी स्वतः अनुभवलेलं आहे. मी प्रत्येक गोष्टी तुम्हाला म्हणजे व्हिडिओमध्ये सांगितलं असेल, पण मी स्वतः अनुभव घेतलेला आहे. अक्षरशः अंगावर शहारे अजून येतात माझ्या, किंवा खरंच सांगते की हा अनुभव मी स्वतःहून अनुभवलेला आहे मिस्टर आणि मी, की मिस्टर सुद्धा चकित झाले की बघ तो आपण फक्त टाक करायचं, टाक करून आणू म्हणून म्हटलं की नवीन आजच्या आज आपण दुपारी, आणि लगेच एका घंट्यात त्या दादांचा फोन आला आणि तुम्ही अभिषेकाला या म्हणून सांगितलं. म्हणजे काय, म्हणजे खरंच स्वामी महाराजांनी एक संकेतच दिला. म्हणजे मी रोज बघते पण एवढं लक्ष नाही द्यायची, पण त्या शनिवारी खूप मन लावून मी ते टाकांना बघितलं आणि मिस्टरांना बोलले आणि ती मनावर घेतली गोष्ट मिस्टरांनी आणि मी, आणि लगेच आमचं ते काम जे होतं अभिषेक करायचं, मान सन्मान करायचं, ते काम सुद्धा आमचं म्हणजे जे अडथळा होता तो दूर झाला. म्हणजे हे एक अनुभव आहे, मी तुम्हाला जवळून दाखवू शकते. हे टाक नवीन टाक करून आणलेले आहेत, म्हणजे ते जे जुने टाक होते त्याला नेमके मी ज्यावेळेस इथे म्हणजे ज्यावेळेस आमचं हे घर झालं त्या घर घेतलं होतं त्यावेळेस वास्तुशांती ज्यावेळेस नवीन टाक करून घेतले होते, त्यानंतर आता हे नवीन टाक करून घेतले आहे, तुम्ही बघू शकता नवीन टाक आहेत, एकदम नवीन कोरे टाक आहेत. आणि इथे म्हणजे थोडंफार त्यांच्या तोंडाजवळ थोडंफार भंगलेलं होतं जुन्या टाकांना आणि ते नकळत म्हणजे दुर्लक्ष होत होतं.
पण खरं सांगते, हे स्वामी महाराजांनी मला म्हणजे अनुभूती म्हणजे एक दिव्य अनुभूती दिली म्हणेन मी, अनुभव दिला मला, संकेत दिला, दिव्य संकेत दिला की नाही तुझं हे चुकतंय आणि हे चुकत असल्यामुळेच माझे कुठले पण कामं हे म्हणजे जे मान सन्मानाचं काम होतं ते रखडत चाललं होतं. मी अक्षरशः जानेवारी महिना उलटून गेला, फेब्रुवारी उजडला, तरी पण इच्छा पूर्ण होत नव्हती किंवा मान सन्मान करायची आहे पण ती इच्छा पूर्ण होत नव्हती. खरं सांगते मी अक्षरशः स्वामी म्हणून म्हणते की स्वामी मला छोट्या छोट्या गोष्टी संकेत देतात, समोर आणतात त्या गोष्टी आपल्या, फक्त आपणच ते सिरियसली घ्यायला हवे आणि तेच आपण मनावर घेतलं, तेच गोष्टी तिथे लगेच दुरुस्त केल्या आपण, तर खरंच सांगते आपले सगळी कामं ही मार्ग म्हणजे पूर्ण मार्गशीर आपले मार्गाप्रमाणे पार पडतात. तर हे झालं इथं अनुभव. दुसरा अनुभव असा की माझी इच्छा होती की मागच्या वर्षीपेक्षा जास्त मोठा म्हणजे चांगला, मोठा नाही चांगला म्हणजे अजून चांगल्या प्रकारे माझा मानसन्मान व्हावा या वर्षीसुद्धा, अशी माझी मनोमन इच्छा होती. आम्ही रविवारी सकाळी सकाळी निघालो आणि एक 11 वाजेपर्यंत आम्ही जेजुरी गडावरती पोहोचलो. पोहोचल्यावरती लगेच आम्हाला तिथे जे म्हणजे आम्ही बुकिंग केलं होतं मानसन्मानासाठी, अभिषेकासाठी त्या दादांकडे, त्या दादांनी आम्हाला लगेच गाभाऱ्यामध्ये घेतलं. गाभाऱ्यात घेतल्यावरती ते जे आमचं साहित्य आम्ही म्हणजे आम्ही घरून जातानाच आम्ही पोशाख वगैरे घेतला होता खंडोबारायांना. नंतर जे जी शिधा असते जी तिथल्या दादांना द्यायची ती शिधा घेतली होती. नंतर जे नंतर आपला टाक असतो तो टाक आपण तिथे देव भेटायला घेऊन जायचा असतो. म्हणजे माझा योगायोग नशीब एवढं चांगलं आहे, मी खरंच सांगते की नवीन टाक मी शनिवारी केले आणि लगेच रविवारी मला देव भेटलं ते टाक घेऊन जाता आले खंडोबारायांजवळ आणि तिथे जाऊन सुद्धा माझ्या या टाकांवरती अभिषेक झालेला आहे. खरंच सांगते मला म्हणजे इतका छान अनुभव दिला ना यावर्षी स्वामी महाराजांनी किंवा खंडोबारायांनी. खरंच सांगते मी की म्हणजे ह्या तिन्ही टाक म्हणजे म्हणजे दोन टाक घेऊन घेतले मी, कुलदेवीचा आणि खंडोबारायांचा. त्या दोन्ही टाकावर तिथे पिंडीसमोर जी दिव्य पिंड जी आहे तिथं जी लिंग, ते लिंग जे उद्भवले आहे त्या लिंगाच्या अभिषेकासोबत माझ्या टाकांवर सुद्धा अभिषेक झालेला आहे तिथे काल. म्हणजे खूप मोठं माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे, खरंच सांगते. एवढंच नाही तर दुसरी गोष्ट अनुभव असा आला मला की तिथे गेल्यावरती किंवा म्हणजे 12 ते 1 हा टायमिंग अभिषेकाचा होता आणि तो टायमिंगमध्ये भरपूर अभिषेक चालू होते, चालू होते. आम्ही म्हणायचो की आमचा नंबर कधी येणार, कधी येणार, दादा आम्हाला कधी गाभाऱ्यात बोलणार, आमचा अभिषेक मानसन्मान कधी होणार, अच्छा आमचं चालू होती तगमग. पण ज्यावेळेस दादा बाहेर आले, दादा म्हटले की सगळ्यात शेवटचा अभिषेक तुमचाच आहे, आपण तुमचाच अभिषेक, सगळ्यांचे अभिषेक झाले तर तुमचाच अभिषेक आहे. ठीक आहे म्हटलं. मग आम्हाला तिथे कुठे समाधान वाटलं की चला बा घाईघाई तर कुठे मानसन्मान होणार नाही, अभिषेक होणार नाही, व्यवस्थित अभिषेक होऊन जाईल, आपला शेवटचाच अभिषेक आहे. एवढ्या मोठ्या नंबरमध्ये शेवटचा अभिषेकाला नंबर आमचाच लागावा, ही पण एक अनुभूतीच आहे. मध्ये गाभाऱ्यात गेलो, गाभाऱ्यात गेल्यावरती अभिषेकाला सुरुवात झाली, म्हणजे मान सन्मान अभिषेकाला सुरुवात झाली. सगळा अभिषेक माझ्या मिस्टरांच्या मुलींच्या हातून छान पार पडला. प्रत्येक त्या लिंगावरती दूध पाणी म्हणजे भंडारा वगैरे सगळं काही सगळं शिस्तीनुसार त्या दादांनी आमच्याकडून मान सन्मान करून घेतला, अभिषेक करून घेतला. आणि नंतर तिसरा अनुभव तुम्हाला सांगते. तिसरा अनुभव म्हणजे म्हणजे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे की खरं सांगते म्हणजे कधीच मी अनुभवली नव्हती की म्हणजे शेवटचा अभिषेकाचा मान तर तिथे मिळालाच आम्हाला. परत एक गोष्ट म्हणजे तिथे म्हणजे अभिषेक संपल्यावरती त्या जे आम्ही पोशाख घेऊन गेलो होतो ते जे लिंग होते जे उद्भवलेले आहे तिथे लिंग, त्या लिंगावरती ते पोशाख चढवले गेले. आमचे पोशाख तिथे जे सजवतात ना आरतीच्या अगोदर लिंगांना वगैरे देवांना सगळ्यांना हार वगैरे घालून ते लिंगाला आमचा म्हणजे माझा पोशाख आम्ही जो नेला होता धोतर आणि उपरणं खंडोबांसाठी ते तिथे चढवलं गेलं. त्याचं सुद्धा खूप समाधान वाटलं. देवी आईला म्हणजेच बाणाईला आणि म्हाळसा देवीला आम्हाला ओटी भरता आली हाताने, ते सुद्धा खूप अनुभव आला छान. आणि त्याचबरोबर तिथली जी आरती आहे, मी खरं सांगते माझ्या आयुष्यात पहिल्यांदा मी खंडोबारायांची गाभाऱ्यात उभं राहून आरतीला उपस्थिती माझी तिथे होती. म्हणजे मी ती आरती पहिल्यांदाच आयुष्यामध्ये अनुभवलेली आहे. मागच्या म्हणजे काल जी गेली होती गाभाऱ्यामध्ये, म्हणजे अभिषेक झाला, सगळं झालं, आम्हाला तिथे 15 ते 20 मिनिटं म्हणजे सांगेल मी बसता आलं अक्षरशः गाभाऱ्यामध्ये. त्यांनी आमच्यासमोर ते पूर्ण लिंग पूर्ण धुवून घेतले, स्वच्छ केले, त्यांना सजवलं आमच्यासमोर, आमचा पोशाख चढवला, देवी आईला ओटी भरली, सगळ्या गोष्टी केल्या. त्याचबरोबर तिथे जी आरती होत असते, जी अभिषेकानंतर जी आरती, त्या आरतीचा म्हणजे आरतीला उभं राहण्याचा सुद्धा आम्हाला तिथे मान मिळाला. इतकं सांगते म्हणजे एवढं भरभरून आम्हाला खंडोबारायांनी आणि स्वामी समर्थ महाराजांनी दिलं ना काल. खरं सांगते माझी इच्छा होती की मागच्या वर्षीपेक्षा खूप छान असा मान सन्मान यावेळेस होऊ दे आमच्याकडून आणि हे वर्ष खूप छान आणि सुखाचा म्हणजे आरोग्यदायी असं छान समाधानाचं जाऊ दे आम्हाला. आणि खरं सांगते ती आरती सुद्धा एवढी छान अशी आरती होती ना, खरं तर ते 5 कुटुंबाव्यतिरिक्त जे तुम्हाला सांगितले जे वंशज आहेत त्या 5 कुटुंबांच्या वंशजांच्या व्यक्तींपैकी तिथं कोणीच आरतीला उभं राहू शकत नाही, पण तिथे आम्हाला मान मिळाला आरतीला उभं राहण्याचा. जे शेवटचा आमचा मान होता अभिषेकाचा, त्याच्यामुळे आम्हाला तिथे बसता आलं गाभाऱ्यामध्ये पूर्ण त्यांचं पूजा होईपर्यंत आणि आरतीचा सुद्धा आम्हाला तिथे म्हणजे अनुभव घेता आला त्या आरतीचा. असा हा कालचा अनुभव, दिव्य अनुभव आहे काल माझ्यासाठी. म्हणून मी म्हटलं की नाही, आज कुठली सेवा नाही सांगायची, आज मला जो स्वतःला अनुभव आला तो तुमच्यासोबत शेअर करायचा आहे आणि आज तो मी तुमच्यासोबत शेअर केला आहे. खरंच सांगेल की आणि अजून गोष्ट ही म्हणजे मान सन्मान तुम्हाला सांगितला कसा करायचा असतो तर ते झालं. आता समोरचा जर तुम्हाला इच्छा म्हणजे मी सांगेल की अजून एक माझा ह्याच्यावरतीच व्हिडिओ येणार आहे पुढचा व्हिडिओ, की मान सन्मान जाताना काय काय साहित्य घेऊन जायचं आहे आणि त्याचबरोबर मान सन्मान झाल्यावर बाहेर आल्यावरती गाभाऱ्यातून बाहेर आल्यावरती आपल्याला काय गोष्टी करायला हव्या तिथे गेल्यावरती, ते सुद्धा मी पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करणारच आहे. त्याचबरोबर अजून एक गोष्ट म्हणजे ज्यांच्या हातून आमचा मान सन्मान झाला, तुम्हाला पण जर इच्छा असेल की जेजुरी जर तुमची खंडोबाराय, जेजुरीचा खंडोबा जर तुमचा कुलदैवत असेल, तुम्हाला पण तिथे मान सन्मान अभिषेक करायचा असेल, गाभाऱ्याला त्या लिंगाला हात लावून अभिषेक करायचा असेल पूर्ण व्यवस्थितपणे, तर त्या दादाचा सुद्धा मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर आणि हे नंबर शेअर करेल. नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगा की नक्कीच ताई आम्हाला त्या दादांचा नंबर वगैरे द्या, त्यांच्याबद्दल माहिती द्या. मी नक्कीच ते स्वामी समर्थ महाराजांचे सेवेकरी आहेत, खूप छान त्यांचे वंशज आहेत, ते पूर्वापार आलेले कुटुंब आहे ते आगलावे म्हणून, त्यांचा मी नंबर कॉन्टॅक्ट नंबर त्यांच्याबद्दल माहिती पण मी पुढच्या वेळेमध्ये शेअर नक्कीच करेन. माझा हा छोटासा अनुभव नाही, मी खरं सांगेल म्हणजे छोटा अनुभव होता, माझ्यासाठी खूप मोठा असेल. माहिती नाही इतरांना काय वाटेल की ताईंनी हा जो म्हणजे एवढं काही अनुभवामध्ये नव्हतं, पण माझ्यासाठी खूप काही होतं. कारण की माझं जे चुकत होतं म्हणजे देव्हाऱ्यामध्ये पूजा करताना ते मला स्वामी महाराजांनी दाखवून दिलं आणि ते दाखवल्यामुळे माझं एवढं मोठी जी इच्छा होती खंडोबारायांचा मान सन्मान करण्याची, ती इच्छा माझी स्वामी महाराजांनी पूर्ण करून दिली. मी खरं सांगते तिन्ही टाक मी आता नवीन करून घेतले शनिवारी आणि लगेच देव भेटीला मला खंडोबारायांच्या जवळ नेता आलं, त्यांचा अभिषेक तिथे करता आला, सगळ्या गोष्टी पार पडल्या. खूप छान, खूप छान दादांनी आमच्याकडून मान सन्मान अभिषेक करून घेतला आणि खूप छान अनुभव पण आला.
खरं सांगेल की तुम्हाला पण मी प्रत्येक वेळ सांगते की नक्कीच आपल्या ह्या छोट्या छोट्या गोष्टीतून तुम्ही अनुभव घ्या. असं नाही की स्वामी महाराजांनी आपल्याला खूप मोठा अनुभव द्यावा, खूप मोठी परिस्थिती द्यावी. नाही, स्वामी महाराज छोट्या छोट्या गोष्टीतून आपल्या चुका आपल्याला दाखवत असतात. फक्त त्यांच्यासोबत निष्ठेने श्रद्धेने त्यांची सेवा करा, नित्य सेवा करा, त्यांचं नामस्मरण करा, उठता बसता 24 घंटे नामस्मरण करा. ते जे संकेत देतात ते संकेत म्हणजे जाणून घ्या, अनुभव घ्या त्या गोष्टींचा आणि त्या गोष्टी जिथे चुकत आहेत त्या दुरुस्त करा. नक्कीच तुमच्या आयुष्यात कुठलीच गोष्ट अडणार नाही, 100% मी तुम्हाला गॅरंटी देते माझ्या अनुभवानंतर. नक्कीच आजचा व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.